नमस्कार मित्रांनो, मी कुणाल तुमचं स्वागत करतो VishayUdyojak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या पाठीमागे जो फार्म बघताय हा फार्म नसून एक Brand आहे, कारण ह्या फार्मचे जे मालक आहेत त्यांनी हा फार्मला ब्रँडमध्ये कसं कन्वर्ट केलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. या फार्मचं काय नियोजन आहे किंवा हा फार्म कशा पद्धतीत चालवला जातो हे याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. जास्त तुमचा वेळ न घेता या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर, पहिल्यांदा तर तुमची आणि तुमच्या फार्मची एक छोटीशी ओळख आपल्या शेतकऱ्यांना करू.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव सुमित दणाने, राहणार किनी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपलं फार्म कशामध्ये आहे?
आपला फार्म देशी गोवंशाचा आहे. त्याच्यामध्ये गिर जातीच्या आणि खिलार जातीच्या गायी आहेत. यांच्या पंचगव्यापासून आपण सेंद्रिय शेतीसुद्धा करतोय आणि त्याच्यापासून काही बाय प्रॉडक्ट्स आहेत ते सुद्धा तयार.
अच्छा, पहिल्यांदा तर सर मला सांगा की तुमचं ह्या व्यवसायात येण्यामागचं कारण काय होतं किंवा तुम्ही कधी आला ह्या व्यवसायात?
मी हा व्यवसाय दोन हजार सोळा साली सुरू केला. त्याच्या अगोदर माझं माझं शिक्षण एम टेक मेटलर्जीमध्ये झालेलं आहे.
हां
मी त्यानंतर प्रोफ इंजिनिअरिंग कॉलेजवर प्रोफेसर होतो.
हां
हे करता करता मी शेती करायला सुरुवात केली आणि त्यानंतर जसं जसं मला त्याच्यात अनुभव येत गेला त्याच्यानंतर मी हे प्रॉडक्ट्स वगैरे तयार करून विक्रीसाठी सुरुवात केली.
अच्छा हां अच्छा, तुम्ही पहिला प्रोफेसर होता, मग शेतीमध्ये येण्याचं तुमचं कारण काय की आयुर्वेदिकमध्ये आपण शेती करूया किंवा न सेंद्रिय पद्धत?
नैसर्गिक नैसर्गिक पद्धतीने शेती.
हां,
तो निर्णय घेण्यापाठीमागचं कारण म्हणजे मार्केटमध्ये जी काय आता भेसळ आहे म्हणजे ती मला जाणवल्यामुळेच मी हा असा निर्णय घेतला की मी स्वतः शेतकरी असून सुद्धा मी जर माझ्या घरच्यांना चांगलं खायला देऊ देऊ शकत नसेल तर ह्याच्यापेक्षा मोठा दुर्दैव नाही. त्यामुळे मी निर्णय घेतला की शेती करायची.
हा फार्म आपला दोन हजार सोळापासून तुम्ही चालू केलेला आहे, तर चालू करताना कसा चालू केला, कशा पद्धतीत चालू केला हा?
सुरुवात करताना मी एक दोन गायींपासून सुरुवात केली होती.
गिर गाई.
हा, गिर गायींपासून सुरुवात केली होती. त्याच्यानंतर हळूहळू जसं जसं वर्ष गेली त्यानंतर मी स्वतःच्या घरा घरासाठीच पहिला दूध वापरायचो.
हां
त्याच्यानंतर बाहेरनं मागणी यायला लागली.
हां
मग ते मा मागणी यायला लागल्यानंतर मी गायींची संख्या वाढवत गेलो.
हां
दूध, तूप, ताक हे तयार करून विकायला सुरुवात केली.
काय सुरुवात. तर आता बघितलं तर सगळी याची जर्सीकडे वळत आहे, तुम्ही गिरकडे का वळाला?
कारण गिर आणि खिलार दोन्ही पण आहेत माझ्याकडं.
अच्छा, बरोबर.
हे देशी गोवंश आहे. हे देशी गोवंश कसं आहे की सुरुवातीला सगळं आमच्याकडं पूर्वी एच एफ आणि म्हैशीसुद्धा होत्या. म्हैशीचं प्रमाण जास्त होतं पूर्वी, म्हणजे आमच्या वडिलांच्या काळात सुद्धा जनावरं पाळली जायची.
हां हां
तर त्यावेळीचं मला बऱ्यापैकी अनुभव होता त्यांचं खाणं किंवा हे. एकतर या देशी गाय गोवंशाचं म्हणजे सेंद्रिय शेतीसाठी चांगला वापर होतोय आणि आपल्याला आपल्या आरोग्यासाठी पण हे आयुर्वेदामध्ये सुद्धा देशी गाईच्या दुधाचा उल्लेख आहे की एक अमृत समान मानलं गेलेलं आहे त्याला.
हां हां हां
सो त्यामुळं मला ते वाटलं की बाबा नैसर्गिक
आपण सगळंच नैसर्गिक करूया. तर आता आपलं फार्मचं स्ट्रक्चर पाहता हे कशा पद्धतीत आपण फार्म उभा केलेला आहे?
हा फार्म आम्ही उभा करताना मी सुरुवात केली होती ते आमचा जुना गोठा होता गावामध्ये, पण त्यानंतर थोडासा अनुभव घेतला त्याच्यातनं, म्हणजे काय करायला पाहिजे काय नाही स्वतःचा अनुभव घेतला आणि गायींना किती जागा लागेल एक टेंटेटिव्ह आम्ही म्हणजे मुक्त असल्या तर थोडासा त्रास कमी होतोय, त्यामुळे आम्ही मुक्त गोठा करायचा ठरवला.
हां हां हां
त्यामुळे आता हा जो आपण शेड बघतोय हा जवळपास असा ऐंशी फूट आहे आणि असं चाळीस फूट आहे जो पत्र्याखाली आहे आणि त्याच्या बाहेर इकडे वीस फूट आणि इकडच्या बाजूला वीस फूट असं जेणेकरून गायी उन्हात पण जाऊ शकतील आणि परत सावलीत आत पण येऊ शकतील.
हां हां पत्रा. अच्छा, आणि हां, म्हणजे मुक्त संचारमध्ये हा फार्मचं स्ट्रक्चर आहे.
बरोबर
जसं टोटल पाहिलं तर ऐंशी बाय ऐंशीत आपला फार्म आहे.
बरोबर
बरोबर. आणि आता जर आपण शेडचं स्ट्रक्चर पाहिलं तर हे तुम्ही कंपार्टमेंट केलेलं आहे, तर हे कशा पद्धतीत केलं आहे हे थोडं समजावा.
बरोबर. हे कंपार्टमेंट करण्यापाठीमागचा उद्देश म्हणजे कसा आहे की वेगवेगळ्या वयातल्या वेगवेगळ्या गायी म्हणजे त्या ज्या एकमेकांना त्रास देऊ शकतात, त्यामुळे हे वेगवेगळं म्हणजे समजा कसं आहे की ह्या जे लहान लहान पिल्ले आहेत हे शांत बसत नाही, त्यांचा त्यांचा एक खेळाडू म्हणजे एक मस्तीखोरपणा असतोय, त्यामुळे त्यांचं त्यांचं ते एक वेगळं कंपार्टमेंट केलं.
हां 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 अच्छा,
दूध देणाऱ्या गायी जरा वेगळ्या ठेवलेल्या आहेत, गाभण गायी जरा वेगळ्या ठेवलेल्या आहेत.
वेगळं वेगळं ठेवलं आहे, त्यासनी काही त्रास मारामारी एकामेकाची आनंदी पण आहेत एकामेकाच्या.
हा त्रास होऊ नये, हा एकमेकांच्यात हे होऊन आनंद आहे.
तर आता फार्मचं आपला डेली रुटीन सांगा, म्हणजे सकाळ ते संध्याकाळ कसं रुटीन आहे फार्मचं?
फार्ममध्ये सकाळी ॲक्टिव्हिटी जवळपास चार वाजता सुरू होतात.
चार वाजता.
चार वाजता आपल्या इथं जे काम करतात ते उठतात.
हां,
त्या उठल्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात गोमूत्र पकडतात सगळ्यांचं, ते त्यांना सवय आहे.
सगळे सवय.
हळूहळू एक एक गाई उठतात, ते गोमूत्र देतात. आपण प्लास्टिकच्या बादलीमध्ये गोमूत्र पकडतोय पहिला, आणि ते की जे शेतीसाठी किंवा तो बायो बायोडायजेस्टर आहे त्याला जे इनपुट लागतं किंवा बाकीच्या वेगवेगळ्या कारणांसाठी जे इनपुट लागतं ते पहिल्यांदा आपण पकडतो.
हां हां,
त्याच्यानंतर सकाळी उठल्यानंतर सगळ्या गायींना म्हणजे ज्या दूध देतात त्या गायींना बांधलं जातं.
बांधलं जातं.
हा बांधलं जातं. त्या बांधल्यानंतर त्यांना ब पहिल्यांदा दूध काढलं जातं.
हां
दूध काढल्यानंतर कुट्टी म्हणजे टी एम आर, ते कुट्टी मिश्रित आपण भरडा म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड फीड जे आपण त्यांना खायला देतो.
हां हां
खायला दिल्यानंतर मग थोडंसं स्वच्छता जी आहे ते फक्त शेण सकाळी गोळा करून ठेवलेलं असतं.
हं. हां
दूध काढल्यानंतर नऊच्या पुढं पूर्ण गोट्याची स्वच्छता केली जाते.
हां, स्वच्छता केली जाते. आणि तसंच संध्याकाळी पण.
तसंच संध्याकाळी पण नियोजन.
आता आपण जर फीडवरती आलो तर एवढ्या तुमच्या गायी तर हेल्दी आहेत, एकदम सुंदर आहे आणि एकदम बघायला पण आनंद वाटतं गायींकडे, एकदम खुश आहेत त्या मुक्त गोट्यामुळं. तर त्यांचं खुराकाचं नियोजन कसं आहे तुमचं?
खुराकाचं नियोजन त्याच्यात आम्ही काय करतो की शंभर टक्के म्हणजे रोजच्या रोज त्यांना वाळा चारा आपण देतोच, वाळा चारा देतोच.
वाळ्याचं
वाळा चाराचं जवळपास पर प्रमाण हे तीस ते चाळीस टक्के असतंच.
असतं मिक्समध्ये.
हा रोज मिक्समध्ये म्हणजे कुट्टी करतो आपण, त्या कुट्टीमध्ये वाळ्या चाऱ्याचं तेवढं प्रमाण असतंच.
हां हां
त्याच्यासोबत कॉन्सन्ट्रेटेड फीड म्हणजे जे काय आपण भरडा असतो तो घालतो.
हां, तो
म्हणजे ते कसं आहे की दुधानुसार असतं आणि जे काय बॉडी म्हणजे त्यांचा बॉडी आहे बॉडीला लागणारं जे कोण दूध देत नाहीत त्या प्रमाणातच कमी प्रमाणात त्यांना भरडा दिला जातो.
हं. आता तुम्ही खाद्यात म्हणला तर खाद्यात पर्टिक्युलर ओव्हरऑल काय देताय सगळ्यासनीच म्हणलं तर?
त्याच्यात मग काय वेगवेगळ्या तेलबियांच्या पेंडी असतात.
हां,
त्याच्यानंतर एकदलमध्ये जर पकडलं तर आपण गव्हाचं म्हणजे गहू गव्हाचं जे हे असतं कणी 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 ते भिजवून घालतो आपण.
भुसा कणी
म्हणजे त्याच्यामुळे कसं जरा असं त्यांना दुधाला वगैरे सगळं चांगलं आहे.
चांगलं आहे, म्हणजे म्हणजे त्या टाईपमध्ये गव्हा टाईपमध्ये अनेक ग्रेन्स आपण घालतो.
हां, आणि वेगवेगळ्या कळणे पण घालतो आपण, घालतो घालतो.
तर आता कुट्टीमध्ये आपण तीस टक्के वाळ्याला चारा पकडला, वाळ्याला चाऱ्याचं का प्रमाण दिलं पाहिजे तीस टक्के हे किंवा चाळीस टक्के असेल?
कारण कसं आहे की एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण dairy farm करतोय त्यावेळेला वैरणी वैरण हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हां, अच्छा,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तसं गायींच्या पोट भरण्यासाठी, एक गाय शांत राहण्यासाठी वाळा चारा हा शंभर टक्के आवश्यक आहे.
हां, आवश्यक आहे.
त्या दुसरी गोष्ट याच्यात फायदा काय आहे की आपण वन टाईम म्हणजे एकाच वेळेला सगळा साठा करू शकतो आणि ते खराब होणार नाही आहे.
हं, हां,
त्यामुळं फार्म मॅनेजमेंटसाठी वाळला चारा हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे माझ्या दृष्टीनं तर मी तसा विचार करतो.
खूप मग
त्यामुळे मी कडबा असू दे, वेगवेगळ्या प्रकारचा वाळा चारा स्टोअर करून ठेवतो. गव्हाचा भुस्सा असू दे, हरभऱ्याचा भुस्सा असू दे किंवा कडबा असू दे, हे सगळं स्टोअर करून ठेवतो.
हां. हां. आता तर आपण या शेडमध्ये शेणाचं जर बघितलं तर शेणाचं नियोजन कसं आहे तुमचं?
शेण आता मोस्टली जे काही निघतंय ते आता आपण कुजवण्यासाठीच ते एका ठिकाणी आपण टाकतोय, म्हणजे उकेटा जे पारंपरिक ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनंच ठेवतोय.
हां. हां.
पण त्यातलं काही प्रमाणात शेण म्हणजे रोजच्या रोज आपण हे एक पन्नास लिटर स्लरी तयार करतोय.
अच्छा.
त्या स्लरीमध्ये कसं आहे की आपण त्या बाजूनं गाईचं शेण, गोमूत्र, त्याच्यासोबत डाळीचं पीठ, त्यानंतर तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर भोपळा घालतो आपण, त्याच्यात पोटॅशियमचं प्रमाण जास्त असतं त्यामुळं, आणि त्याच्यासोबतच आपण गाईचं वार जरी असलं ते ते सगळं जे काय घरातली ऑर्गॅनिक वेस्ट आहे सो ते सुद्धा आपण त्यात घालतोय.
हां. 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 अच्छा. हां. हां. हां.
आणि ते जवळपास बरोबर पंचेचाळीस दिवसानं हळूहळू हळू पुढं सरकत येऊन हे तर पूर्ण पाण्यात रूपांतर झालेलं असते ते.
हां. हां. असते. तर तुम्ही किती किलोमध्ये घालताय असं काय आहे का?
हा, रोज तिथलं प्रमाण जे आहे व्हॉल्यूममध्ये असतंय हे जवळपास सगळं मिळून म्हणजे सगळं आपण इनपुट देतोय ते आणि त्याच्यात आपण पाणी ॲड करतो, हे टोटल पन्नास लिटर असते.
पाणी पन्नास लिटर तर एक ते करून ठेवते, ते हळूहळू इकडे येते. याला प्रोसेस पंचेचाळीस दिवस.
रोज रोज पन्नास लिटर तिकडनं सोडतोय, रोज पन्नास लिटर इकडनं काढतोय.
हां. आणि इकडून जे आउटपुट येते आपल्याला ते काय आहे नेमकं, की ते पूर्ण लिक्विड फर्टिलायझर ते तुम्ही कशाला वापरताय?
पूर्ण लिक्विड आहे, लिक्विड फर्टिलायझर ते सर्व पिकांना वापरायला येते आपल्याला, आळवणीसाठी वापरतोय, फवारणीसाठी वापरतोय.
ते खूप ते स्ट्रॉंग असेल ना,
हां, स्ट्रॉंग असते, म्हणजे जे काय आपण देतोय समजा वार वगैरे घातलं तर त्याचे रिझल्ट एकदम चांगले येतात.
चांगले येतात. तर याचा बाहेर रेट बघायला गेला तर किती आहे, किंवा आपण इथनं विकाय गेलं तर रेट किती मिळतो?
आम्ही आता जर विकायला विकलं तर एक पस्तीस रुपयेपर्यंत आम्ही लिटर विकतोय.
पस्तीस रुपये लिटर, म्हणजे जवळपास अर्ध्या हा लिटर दुधाचा दर त्याला आहे.
होय होय.
आणि जर आता शेणाचं बघायला गेलं तर शेण डायरेक्ट विकायला गेलं तर कितीला जातं म्हणजे आपलं
आता आम्ही शेण आहे ते पंधरा रुपये किलोने विकतो.
पंधरा रुपये किलोनं देशी गायचं असल्यामुळं.
किलो, बरोबर.
तर आपल्याला या फार्ममधनं किती शेण मिळते आपल्याला?
महिन्याला पकडायला गेलं तर एक जवळपास दीड ट्रॉली तर आपल्याला शेण.
त्या दीड ट्रॉलीचा रेट काय आहे आपल्या इथं?
आता एका ट्रॉलीचा तसं सा ह्याच्यात जर बघितलं तर एक सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये आहे.
गोट्याचं संपूर्ण मिल्क आहे ते किती लिटर आहे दिवसाचं तरी?
आता दिवसाचं सध्याचं जे आहे ते सेहेचाळीस ते सत्तेचाळीस लिटर दूध आपलं.
दिवसाचं आहे. किती गायींमागे आपल्याकडे दूध आहे?
आता हे टोटल आपल्या लहान मोठ्या मिळून जवळपास एकोणीस गाई आहेत.
एकोणीस गाय आहे. सेहेचाळीस लिटर आपलं दूध आहे. तर त्याची विक्री कुठं करता तुम्ही?
याची विक्री आपण आपल्या Brand म्हणजे प्लॅस्टिकचं आपण पिशव्या ज्या आहेत त्याच्यावर आपण प्रिंटिंग करून घेतलेलं आहे आपल्या ब्रँडचं, आणि त्याच्यात रोज म्हणजे काढल्यानंतर लगेच आम्ही पॅकिंग करतो.
हां. अच्छा. हां.
पॅकिंग केल्यानंतर एक जवळपास एक दोन ते तीन तासात आपण त्यांना होम डिलिव्हरी करून देतो. हे आता वडगावमध्ये आणि कोल्हापूरमध्ये आपण आता सध्या होम डिलिव्हरी करतो.
होम डिलिव्हरी म्हणजे तुम्ही जर पेठ वडगाव किंवा कोल्हापूरमध्ये जर असाल तर आणि तुम्हाला प्युअर देशी दूध पाहिजे असेल ए टू मिल्क तर ते आपल्या फार्मवर ayurdhan dairy farm तुम्हाला उपलब्धी मिळेल.
बरोबर.
आणि आपले होम डिलिव्हरी पण आहे ना?
हो.
तर आपल्या दुधाची गुणवत्ता वाढण्यासाठी तुम्ही काय आणि आणखी काय करता?
दुधाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आम्ही आता सध्या कसं असतं की एक पंधरा ते वीस दिवसाला गायींना शेतात समजा आमचे भांगलण चालू असेल तर ते सगळं तण आम्ही गायींना खायला देतो, म्हणजे जेणेकरून त्यातलं सगळं तण खातात असं नाही, पण त्यांना जे पाहिजे ते सगळं ते खातात.
हं. खायला देत. हां. हां.
आपल्यासाठी आपल्या दृष्टीने जरी ते, ते तण असलं तरी गायी त्यांचं त्यांचं सिलेक्ट करून ते औषधी वनस्पतीच असतात एका दृष्टीनं आणि ते खातात.
हां.
त्याच्यासोबतच आम्ही काय करतो, एक रुटीन असतं, पंधरा ते वीस आम्हाला लिंबाचा पाला जो आहे तो आम्ही आणून टाकतो.
हं. हं.
म्हणजे त्यानं काय होतं की बऱ्यापैकी डिवॉर्मिंग असू दे किंवा हे प्रॉब्लेम्स आहेत ते जी सगळ्या गायी एक, एका वेळेला खातातच असं नाही, ज्या गायीला गरजेचं आहे तीच गाय फक्त लिंबाचा पाला खाते. त्या त्याच्यासोबत आम्ही आता काय करतोय की वेगळं असं जर बघितलं तर शतावरी आहे किंवा ह्या ज्या काय औषधी वनस्पतींचे चूर्ण आहेत, म्हणजे आवळ्याची आवळ्याची पावडर आहे, सो ह्यांचा सुद्धा वापर आम्ही इम्युनिटी त्यांची वाढावी.
तुम्ही हां. हां. अच्छा.
आता समजा लंपी आला होता त्यावेळेला आम्ही आवळ्याची पावडर म्हणजे जे अर्जुन अर्जुनाची पावडर म्हणजे जे काय आहे त्याचे गुण, ते ह्याचे जे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत हे दुधात सुद्धा उतरावेत या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
हं. हां. म्हणजे तुम्ही व्हरायटी ऑफ फूड ह्यासनी खायला देता, त्यामुळे तुमची दुधाची दु गुणवत्ता सुद्धा चांगली आहे.
बरोबर बरोबर.
तर आपल्या फार्मला डेली खर्च किती येतोय आणि आपला इनपुट किती जातोय आणि आउटपुट किती येतोय हे थोडं जरा समजावा.
डेली असं नाही, आता आमचं सगळं जे ओव्हरऑल कॅल्क्युलेशन आहे हे महिन्यावर चालतं, महिन्यावर चालतं.
महिन्यावर चालतं. हां.
हे जवळपास आता आमचा महिन्याचा जो टर्नओव्हर होतोय हा एक लाख दहा हजार एक लाख वीस हजारच्या आसपास होतोय इथला.
हां. होत. हां.
त्यातला खर्च जवळपास निम्मा, म्हणजे जवळपास कधी कधी कसं होतं की समजा पाऊस असेल किंवा काय असेल, वैरण विकत घेण्यावर राहतं, ते जवळपास पन्नास हजारपासून ते सत्तर हजारपर्यंत व्हेरी होतो महिन्याचा खर्च.
नि हं. हां.
सो हे बऱ्यापैकी आपण एक पन्नास टक्के पकडू शकतो.
पन्नास टक्के पकडून. तर आपण वैरण विकत घेतो का आपली शेतात पण असते?
स्वतःच्या शेतातली पण आहे आणि विकत पण घेतो, म्हणजे जशी वेळ पडेल तसं आपण मॅनेज करतो.
विकत पण घेतो. मॅनेज करत राहतो. तर मला एक ह्या फार्ममध्ये इंटरेस्टिंग गोट गोष्ट वाटली आणि ती मला प्रेक्षकांना आपल्या दाखवू पण वाटली की तुमचं डेलीचं रुटीन कशा पद्धतीत आहे.
हां
ते तुमची डायरी आहे आणि ते डायरी तुमचं भैया पण लिहितात आणि तुम्ही पण लिहिता. हे लिहून ठेवल्यामुळे तुम्हाला डेलीचं कॅल्क्युलेशन किंवा आपला खर्च किती होतोय हे सर्व ह्या वहीत आहे.
बरोबर.
तर हे कशा पद्धतीत लिहिता हे थोडं समजावायचा प्रयत्न करा.
यामध्ये प्रत्येक गाईला एक नंबर दिलेला आहे.
हां.
प्रत्येक गाईचं सकाळचं दूध आणि संध्याकाळचं दूध हे सगळं एक वजन काटा येतं, जे वजन काट्यावर प्रत्येक गाईचं दूध काढलं की लगेच मोजलं जातं आणि ते सगळं दूध लिहिलं जातं.
हां. मोजलं जातं. हां.
आता आम्ही हे सगळं दूध लिहिण्यापाठीमागचं कारण म्हणजे काय, तर प्रत्येक महिन्याला आम्हाला खर्च हा वेगवेगळा येतोय, म्हणजे बदलत राहतोय.
हं. अच्छा.
त्यामुळे प्रत आणि दुधाची क्वांटिटी क्वांटिटी पण कमी जास्त होत असते, कारण गाई कुठली गाय व्यालेली असते, कुठली गाय व्यालेली नसते.
बदलत राहतो. कमी जास्त. अच्छा.
त्यामुळं प्रत्येक लिटरला आम्हाला प्रति लिटर किती कॉस्टिंग आलं आणि आम्ही विकतोय कितीला, आमचं ट्रान्सपोर्ट कॉस्ट किती, हे प्रत्येक वेळेला आम्हाला अंदाज आला पाहिजे.
हां. हां. अंदाज आला.
सो यासाठी हे सगळं रेकॉर्ड मेंटेनिंग आम्ही अशा अशा पद्धतीनं करतोय.
करतो.
आता ह्याच्या पुढे जाऊन आम्ही आता सुरुवात काय केलंय की प्रत्येक गाईला किती खाद्य जाते किंवा प्रत्येक गाईला, आता हे कसं असतं की हे सगळा जो खर्च आहे हा पूर्ण गोट्याचा खर्च आहे, म्हणजे कुठल्या गायी दूध देतात आणि कुठल्या गायी दूध देत नाहीत त्यांचा पण खर्च याच्यात इन्क्लूड आहे.
हां. हां. गोटाचा. हां. अच्छा, अच्छा.
पण आता आम्ही आता काय करतोय तर कुठल्या प्रत्येक गाई जी दूध देणारी गाय आहे त्या गाईचं प्रत्येक लिटर प्रत्येक लिटर मागं किती खर्च यायला लागलाय हे आता आम्ही सध्या कॅल्क्युलेट करतो.
हं. हां. हं. खूप आपल्याला हे इंटरेस्टिंग वाटलं आणि सगळ्यांनी केलं तरी पण त्यासने एक फायदाच आहे, कारण एक नोटबुक आपल्याकडे राहते आणि एक हिस्ट्री राहते आपल्या कामाची, की आपण ह्या टाईमला काय केलं आणि ह्या टाईमला काय करायला पाहिजे, याची आपल्याला डिसिजन मेकिंग जे आहे पुढे जाऊन आपल्याला गोट्यावरती करायचं.
म्हणजे ह्यातनं अजून एवढं पण समजतं आपल्याला, लॉंग टर्म जे डिसिजन असतात ते बऱ्यापैकी ह्याच्यातनं कळतात.
हां, कर
म्हणजे आपल्याला कुठली गाय ठेवली पाहिजे, कुठली गाय विकली पाहिजे, हे पण ह्याच्यावरनं बऱ्यापैकी कळतं आपल्याला.
अच्छा कर. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण खूप सिंपल ठेवायचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सरांचा जर आपण व्हिडिओचा सार बघितला तर सरांना पहिला खूप अडचणी आल्या किंवा सरांनी मार्केटमध्ये बघितलं की खूप भेसळ आहे, खूप केमिकलयुक्त जेवण आहे ते माणसांना मिळतं, त्यातून आजारी पडतं आणि त्यातूनच हा Brand बनलेला आहे आयुर्धन. आणि या ब्रँडमधून त्यांनी शंभर टक्के शुद्धता देण्याचा प्रयत्न केलेला आहे लोकांपर्यंत. जर तुम्हाला आसपासच्या तुम्ही एरियात असला म्हणजे कोल्हापूर या ठिकाणी असाल तर तुम्हाला नक्कीच हे प्रोडक्ट वापरायला मिळतील, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नक्की तुम्ही करा. तर अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट्समध्ये नक्की कळवा.